नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, बुल्स I अकॅडमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण म्हणजे सेट एक्झाम दोन हजार पंचवीसबद्दल महत्त्वपूर्ण अपडेट बघणार आहोत, जे आपले एक्झाम फॉर्म भरण्यासंदर्भात आहे. तर बघा, सहाय्यक प्राध्यापक पदासाठी राज्यस्तरीय पात्रता परीक्षा म्हणजे सेट आपलं सावित्रीबाई फुले पुणे पुणे विद्यापीठ, म्हणजे पूर्वीचे नाव होते पुणे विद्यापीठ, त्यांच्या त्यांच्याद्वारे ही एक्झा एक्झाम घेण्यात येते. तर बघा, महाराष्ट्र शासन आणि गोवा शासन अधिकृत व यू जी सी नवी दिल्ली मान्यताप्राप्त नोडल एजन्सी हे एक्झाम आयोजित आयोजित करत असते. तर सेट परीक्षा विभाग सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाद्वारे ही एक्झाम कोणती चाळीसव्या क्रमांकाची एक्झाम आहे. राज्यस्तरीय पात्रता परीक्षा म्हणजे सेट, ती एक्झाम के केव्हा होणार आहे तर पंधरा जून दोन हजार पंचवीसला आयोजित करण्यात आलेली आहे. तर यासाठी परीक्षा केंद्र देण्यात आलेले आहेत मुंबई, पुणे, कोल्हापूर इथं दिलेले आहेत. मुंबई, पुणे, कोल्हापूर, सोलापूर, अहिल्यानगर, नाशिक, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, ना अमरावती, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, रत्नागिरी, परभणी, नंदुरबार, पणजी म्हणजे गोव्यातील विद्यार्थ्यांसाठी. तर या ठिकाणी म्हणजे परीक्षा केंद्र आहे. तर विद्यार्थ्यांना आता ऑनलाईन अर्ज करता येणार आहे. तर त्यासाठी त्यांनी वेबसाईट दिलेली आहे, set exam set exam dot U uni uni Pune dot A C dot in हे जे संकेतस्थळ आहे, यावर ते एक्झाम फॉर्म भरता येणार आहे. तर केव्हापासून हे एक्झाम फॉर्म भरायला सुरुवात होत आहे? तर बघा, हे एक्झाम फॉर्म भरायला चोवीस फेब्रुवारी चोवीस फेब्रुवारीपासून ते तेरा मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत फॉर्म भरता येणार आहे. त्यानंतरही फॉर्म भरता येणार आहेत. म्हणजे जे तेरा मार्च नंतर फॉर्म भरायचे आहे त्यासाठी पाचशे रुपये विलंब शुल्क भरून त्यांना चौदा मार्च ते एकवीस मार्च या कालावधीमध्ये फॉर्म भरता येणार आहे. तर हे नोटिफिकेशन आहे. त्यासाठी बघा, यामध्ये दिलेलं आहे की विद्यार्थ्यांनी स्व म्हणजे विहित नमुन्यातील संपूर्ण अर्ज संगणकावर ऑनलाईन पद्धतीने अचूक भरावा आणि अर्जाची छापील प्रत स्वतःकडे जतन करून ठेवावी. याआधी असं तेवढं लिहिलं नव्हतं, पण आता तसं नोटिफिकेशन दिलं आहे. त्यामुळे अर्जाची छापील प्रत हे स्वतःकडे जतन करून ठेवावी. तसेच सदरची प्रत कोणत्याही परीक्षा केंद्रावर अथवा सेट विभाग सावित्रीबाई फुले विद्यापीठ पुणे यांच्याकडे पाठवू नये. खुला प्रवर्गासाठी प म्हणजे शुल्क आहे आठशे रुपये आणि इतर मागास वर्ग, भटक्या व विमुक्त जाती जमाती, सामाजिक व आर्थिक दृष् म्हणजे सामाजिक व शैक्षणिक मागास वर्ग, फक्त उन्नत व प्रगत गटाचा मोडणारे उमेदवार, ज्या ज्यामध्ये ई डब्ल्यू एस आहे, पी डब्ल्यू डी आणि मग इतर, तर त्यासाठी परीक्षा फी आहे सहाशे पन्नास रुपये. तर ही आहे म्हणजे एक्झाम फॉर्म भरण्याची डेट आलेली आहे आणि यामध्ये महत्त्वाची टीप आहे आणि हे महत्त्वपूर्ण आहे, हे लक्षात ठेवायचं. जर विद्यार्थी एखाद्या विषयात आधीच सेट परीक्षा उत्तीर्ण म्हणजे पात्र असेल तर त्याला परत त्याच विषयामध्ये सेट परीक्षा देता येणार नाही, एवढं लक्षात ठेवायचं. ज्यांचं एम ए झालेलं आहे, एम कॉम झालेलं आहे, म्हणजे पदव्युत्तर पदवी झालेल्या विद्यार्थ्यांसाठी ही म्हणजे जाहिरात आहे, ज्यामुळे तुम्हाला सहाय्यक प्राध्यापक होण्याची पात्रता आपल्याला ही एक्झाम पास के म्हणजे या एक्झाममध्ये म्हणजे क्वालिफाय झाल्यावर आपल्याला मिळत असते. तर हे महत्त्वपूर्ण अपडेट आहे. फॉर्म म्हणजे ज्यांचं एम ए झालेलं आहे, एम कॉम झालेलं आहे, एम एस सी वगैरे म्हणजे पदव्युत्तर पदवी झालेली आहे कोणत्याही विषयामध्ये, ते विद्यार्थी फॉर्म भरूनसानी आपलं सेट एक्झाम क्वालिफाय होऊ शकतात. चोवीस फेब्रुवारीपासून फॉर्म भरणे सुरू होत आहे. तेरा मार्चपर्यंत तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. तर ही महत्त्वपूर्ण अपडेट होती. जर तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.